देखेंगे ना तो एक ही फीडबैक आता है कि सब मिलके करेंगे तो कोई भी प्रोग्राम सक्सेसफुल हो.
सगळ्यांना सिंगल सिंगल आपले आपले पार्ट दिले होते ग्रुप वाईज.
हां हां, ओके.
आमच्या ग्रुपचा आम्हीच बसवला.
हे जे क्लब आहे ते त्याला किती क्रेडिट देतील आणि कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय.
हां, एक महिना झाला शैलाने मला निरोप दिला होता व्हिडिओ शूट करायचा आहे.
मेहनत से बनाती है और
नाही नाही, तुम्ही सगळे सपोर्ट करता ना, ते पण आहे. तुमच्या पुढे कॅमेरा काढणं म्हणजे थोडंसं. हां, ए नाही नाही.
बेचारी कैमरा लेके घूम रही थी. और बाद में हम कहीं पिकनिक पे गए थे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज इथं महिला मंडळाचा जो प्रोग्राम आहे तो कृष्णाचा पूर्ण लीला आहे. तर मी पात्र कोणी कोणी काय काय केलं ते दाखवते. कृष्ण आहे, नाव सांग.
रश्मी पोळ.
आम्ही तुम्ही ऑलरेडी व्हिडिओमध्ये पाहिलं. किती महिन्यापासून प्रॅक्टिस केलं आहे?
हार्डली एक महिना.
एक महिना. राधा,
जागृती भामरे.
कसं वाटतं
खूप छान वाटतंय मला. पहिल्यांदा राधा बनायचा मौका भेटलाय.
असं? <laughs> गेटअप कोणी केलंय, मेकअप कोणी केलंय? स्वतः सगळं.
मी स्वतःच केलाय.
ओके. प्रॅक्टिस कोणी घेतला? मेन हा नाटक कोणी प्रॅक्टिस केलं?
नाही, सगळ्यांना सिंगल सिंगल आपले आपले पार्ट दिले होते ग्रुप वाईज.
हां हां, ओके.
आमच्या ग्रुपचा आम्हीच बसवला.
ती गुजराती.
हां,
मला रुक्मणीचा रोल भेटला आहे.
आणि किती दिवस प्रॅक्टिस केला?
तेच जवळपास एक महिना.
महाभारतातले जे पात्र आहेत तुम्ही सगळ्यांनी स्वीकारले, हे सगळे जेवढे आहेत फिलिंग तसे येते. व्हिडिओ बघितलं की स्क्रिप्ट काय केलं तुम्ही करताना? म्हणजे
आमच्या सेक्रेटरी मॅडम आहेत, त्यांनी आम्हाला स्क्रिप्ट दिली होती, त्याच्यावर आम्ही तयारी केली.
काय नाव आहे? ओके. पुढे. हां,
माझं नाव उज्ज्वला सोनवलकर.
एक तर सगळ्या गेटअपमध्ये मी सगळ्यांना ओळखते.
उज्ज्वला सोनवलकर, मी अर्जुनाच्या भूमिकेमध्ये आहे आणि आम्ही हार्डली 7 दिवस प्रॅक्टिस केले.
हां,
<laughs>
अरे अरे, खूप छान केलं. पण आपला जो रेग्युलर एक आपलं काम असतं ह्याच्यात करताना तर विसरतो आपण सगळ्या त्या गोष्टी आणि छान वाटतं की नको वाटतं, काय वाटतं ह्याच्यात केलं पाहिजे, भाग घेतला पाहिजे
ते करून नाही केलं पाहिजे, कारण थोडंसं म्हणजे रिलॅक्सेशन वाटतं आणि ऍक्टिव्ह राहतं म्हणजे की, आणि क्लब खूप छान आहे, रिलॅक्सेशन.
आणि स्ट्रेस कमी होतो.
<laughs> हा,
हां, हे सगळ्यात लक्षात ठेवा की हे जे काही आपण मैत्रिणींसोबत कुठलाही प्रोग्राम, हां,
घरचं सगळं असं विसरून छान इथे आल्यानंतर एकदम छान वाटतं आम्हाला.
मस्त एन्जॉय करतायत. आणि आपका नाम?
मेरा नाम तमन्ना सिंह, मैंने एंकरिंग करी है पूरा समय बनी हूँ।
खूप खूप छान केलं, म्हणजे खूप छान केलंय. तुम्ही व्हिडिओ पाहिला, जो पाहिलाय त्याच्यानंतर तुम्हाला कळेल. आपने पूरा वो सुन के इतना पूरा कंटिन्यू आप थे.
पूरा बताया, हमारे सेक्रेटरी ने ही हमें पूरा बताया और किस तरह से बोलना है सब उन्होंने बताया.
ओके, हाँ, आप बोलिए कैसा लगा? और हाँ, सबने चेंज किया, आपने भी चेंज किया.
बहुत अच्छा लगा. सबने चेंज, मैंने चेंज किया, युधिष्ठिर का ग्रुप किया.
हाँ, ये क्या बने हैं?
दुशासन. दुशासन.
बहुत अच्छे से किया स्टेज के ऊपर.
ऐसा करो भाभी, मैं रश्मि भट्टाचार्य दुशासन बनी हूँ.
<laughs> एक्शन नहीं, स्टेज पर बहुत किया ऐसा.
इन्होंने हमको सब सिखाया, इन्होंने सिखाया सब कैसे कर रहे.
ओके ओके ओके. रेश्माला तर ओळखता. रेश्मा दोन पात्र केली ना?
हो, मी नंद बाबा आणि जय भीम.
ओके, तुम्ही?
मी पल्लवी कोळपकर, मी सहदेवच्या भूमिकेत होते.
थांबा, मी लांबून सगळ्यांचं इकडून घेते. ॲक्च्युली मी जे शूट घेतं कैगाला ते गेल्यानंतर शैला कुठे आहे? शैलाने मला सांगितलं ती गायब आहे. आणि बघताना मला वाटतं पाऊण तासाचा की 50 हां, 55 मिनिटचा होता. कंटिन्यू मी शूट घेत होते, पण असं बिलकुल बोर किंवा कुठलाही पात्र असं चुकीचं किंवा ओव्हर काही वाटलं नाही माझ्या दृष्टीने. मी तुमच्यासारखीच आहे, पण खूप छान वाटलं. मी बॅक कॅमेराने ह्यांना पूर्ण एकदा दाखवते. कृष्ण तर भारी मस्त दिसतोय, <laughs> प्रश्नच नाही. एकदम सुंदर गेटअप केलंय. कोण केलंय मेकअप रश्मी?
माझी फ्रेंड आहे सुनीता, तिने केलं.
ओके. आणि हे रेंटवरून कुठून आणले ड्रेसेस?
ही माझंच आहे सगळं, फक्त ही साडी आहे, तिला मी स्वतःच केलं आहे.
आणि हे मुकुट?
स्टेपलर करून करून. मुकुट मी मधुमधनं रेंट केलं, बासरी मी सजवली.
ओके ओके. दागिने ते? हां, ही तर मस्तच बनले. जागृतीचा तर प्रश्नच नाही. गेटअप खूप सुंदर आलाय सगळ्यांचा. आणि हे तुम्ही कुठून आणले? हे पण मधून मधूनच आणले सगळं.
मी मधूमधून.
हां हां.
मधू नॉवेल.
मग हा, ही रेशमांनी तर सकाळी मला फोन केला मी केल्यावरती की मला ड्रेस आणायला जायचे. ते एक मिनिट पूर्ण लांबून घेते. खूप छान दिसत आहेत आणि खूप छान वाटलं. प्रॅक्टिस दोघींनी केलेलं?
कारण याच्या आधी आम्ही एकदा रामलीला केली होती आणि यावेळेस आम्ही कृष्णलीला केली.
हां, रामलीला गेल्या वर्षी. नाही नाही, खूप तुमच्या दोघांचं जे काही तिथं डान्स किंवा हे होतं, तुम्ही किती प्रॅक्टिस केलेली?
त्याचीच आम्ही जवळजवळ महिनाभर आधीपासून सुरुवात केलेली, पण काय मध्ये
ऍक्च्युली महिनाभर नाही म्हणता येणार,
हां,
मध्ये आम्ही सुट्टीवरही गेलो,
सुट्ट्या गेल्यामध्ये 10 दिवसाच्या, 8 दिवसाच्या, कोणी होतं कोणी नव्हतं.
ब्रेक ब्रेकमध्ये केलं.
तसं बघायला गेलं तर आम्ही 10 दिवसाची प्रॅक्टिस.
साधारण 10 दिवस पकडा.
हे जे क्लब आहे ते त्याला किती क्रेडिट देतील आणि कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय.
100% क्रेडिट.
हां,
आमचं क्लब एकदमच जॉली आहे.
आणि सगळे आमचे सेक्रेटरी, सगळे कमिटी वगैरे खूप छान आहे आणि मॅडम्स वगैरे
आमच्या कमिटीने खूप
खूप
सगळ्या
मेहनत घेतली या
मेहनत घेतली.
खूप छान आहेत आणि आम्हाला
विषयावर.
आणि जे माझे व्हिडिओ बघतात किंवा ज्या लेडीज आहेत, आता एज बघायला गेलं तर 40च्या आत आहेत की 40च्या पुढच्या आहेत सगळ्या?
सगळे सपोर्ट करतात.
40च्या 40च्या पुढे झालो आम्ही.
40च्या तिथे
40च्या आत आहे मी.
40च्या पुढे गेलो आम्ही.
ती 40च्या आतमध्ये आहे.
मी 40च्या आत आहे.
तू एकटी आहे.
आम्ही 40च्या पुढचे.
आम्ही सगळ्या 40च्या पुढे आहे.
आम्ही 40च्या पुढचे.
ये हा 50 याने किती? 35, 37?
नाही, 38.
हां हां, 38 ते 54 पर्यंत.
54.
आणि <laughs> एक माझं सांगणं हेच आहे की वय मॅटर करत नाही. जेव्हा तुम्हाला चान्स मिळतो करायला पाहिजे की नको सांगा, कारण एवढं तुम्हाला प्रोत्साहन कसं भेटतंय, काय भेटतं?
करायला पाहिजे.
सगळ्यांना काही ना काही टेन्शन असेल, मी नाही म्हणत नाही, मला धरून, पण एन्जॉय करतो. आणि जे असं मैत्रिणींसोबत जेव्हा असतो ना, स्ट्रेस फ्री तर होतोच होतो, पण असं कुठं तुम्हाला भाग घ्यायला मिळालं, मला नाही बोलवलं आणि नाहीतर मी हिचं पात्र छान केलं असतं असं मला वाटतं.
श्रीकृष्णाचं ना.
या हिच्यावर जास्त नाही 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 नाही, मला नाही नाही, हेच बरं आहे.
नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम पुढची कृष्णलीला.
नाही, त्यासाठी क्लब जॉईन करावं लागेल.
महाभारतचा अँड राहिलाय.
नाही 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 नाही, मला हेच बरं आहे.
क्लब जॉईन करावं लागेल.
मला कुठलंही जमत नाही, कुठलंही पात्र का काही जमणार नाही माझ्या हातून, पण खूप छान आहे. म्हणजे कोणी असेल तर कृष्णावर फिदा होतील. कृष्ण काय आहे म्हणजे
अरे कृष्णाची कृपा बाबा.
कृष्ण माझा आहे.
नाही नाही नाही, मला वाटतं ना ते, अरे हा राधा ह्या बाजूला, रुक्मिणीला थांबू दे.
कृष्ण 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 है.
ॲक्च्युली जे कृष्णाचं रूप ते आहे ना, हिने साक्षात हे केलं, म्हणजे मी न लक्ष देणार हिच्यावरती मन चाललंय. नाही नाही, खरंच खूप गेटअप सुंदर आणि वरती जे काही केलं ना त्या पात्राला खूप छान केलं.
छान होत.
Thank you, thank you.
आपको कैसा लग रहा है ये कृष्ण का कैसा लग रहा था?
बहुत ही अच्छा.
नहीं, आपने बहुत अच्छा किया यार, वो जो भी मोमेंट था.
बहुत बढ़िया.
बहुत अच्छे से मैंने ओरिजिनल ऐसा लग रहा था. चलिए, बहुत अच्छा लगा. बाकी का सबका रिप्लाई लेती हूँ. व्हिडिओ यूट्यूबवर येणार आहे, पूर्ण पाहायचं आहे आणि कमेंट करायचं आहे. काय कमी जास्त झालं असेल तर मला माहिती नाही आहे. जेवढं जमलं तेवढं मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला. चालेल, चला.
Thank you.
Deshpande वहिनी माझ्या कस्टमर आहेत खूप जुन्या. कसं वाटला कार्यक्रम?
खूपच सुंदर.
हां,
कृष्णलीला आमच्या लेडीज क्लबमध्ये सगळ्या बायकांनी इतकं सुंदर.
किती जणी होता हो अंदाजे?
आम्ही जवळजवळ 30 एक असू.
30 एक असं. आणि मला आल्यानंतर बोलतात, तू आलीस ना, शूटिंग घ्यायचं आहे तुला व्यवस्थित.
हो, खरंच.
पण खूप छान वाटलं. ॲक्च्युली ओव्हरऑल कार्यक्रम तर छानच वाटला.
छान.
माझे व्हिडिओ त्या रेग्युलर बघतात. म्हणजे मला त्यांनी आत्ता आल्यानंतर सांगितलं की जे शूट करते म्हणजे दुसऱ्यांना सगळ्या मैत्रिणींना सांगत होते यूट्यूबवर टाकायचं आहे असं म्हणून. आणि किती दिवस प्रॅक्टिस केली?
आम्ही जवळजवळ महिन्याभरापासून प्रॅक्टिस करतो.
महिनाभर झालं प्रॅक्टिस केली.
हो.
खूप छान वाटतं सगळं विसरून <laughs> मस्त एन्जॉय केलं.
हो, खूपच सुंदर. सगळं सगळं विसरून, घरातली कामं बिमं विसरून आम्ही सगळ्यांनी मेहनत इतकी केली आहे, त्यामुळे आज आमचा प्रोग्राम इतका सुंदर झाला.
नाही, छान. तिथं ये म्हणलं तर आलं नाही, प्राईससाठी इथं थांबलेत. काय नाही आले आणि चेंज करायची एवढी घाई आहे ना. काय बनले होते तुम्ही?
ते हे बनली होती, जाऊ दे त्यासोबत काय ते नटनागर, नटनागर, नटनागर.
नाही नाही, सांगावं लागेल. पण काय एवढी घाई झाली चेंज करायची?
होत राहतं कधी कधी.
<laughs> कंस बने थे मगर इतना घाई हो गया कि मैं पीछे कैमरा लेके आने तक ड्रेस चेंज किया, मगर बहुत अच्छा किया.
Thank you so much.
क्योंकि वीडियो में तो दिखेगा, मगर ये तो इतना क्यों घाई किया चेंज करने का?
चेंज करने का क्योंकि हमने पहले वो डांस किया था नटनागर का, उसके बाद वो भी हेवी था ड्रेस, then change करके ये किया था ना कंस का, वो वेलवेट वाला था, थिक वाला था, इसलिए.
हाँ हाँ हाँ, तो इसी हाँ, वेलवेट थिक वाला था इसलिए, और बहुत अच्छा लगा मुझे तो, बहुत अच्छा लगा.
Thank you so much. Thank you.
एक महिना झाला शैलाने मला निरोप दिला होता व्हिडिओ शूट करायचा आहे.
स्कूल से आई हूँ मैं.
कौन है आप? नाम बोलिए.
पूतना.
अभी नहीं लग रहा है, स्टेज पे लग रहा था.
मथुरा से आई हूँ, मथुरा से.
हाँ तो पूर्ण कैरेक्टर जो आहे तो आपने पूरा देखा ना, कैसा लगा?
वो तो वृंदावन से है, उसको अच्छा ही लगेगा. पूरा वृंदावन में सब किया भी है.
तू काय बनलेली?
मी द्रौपदी आणि
हा, तुमचा ग्रुप होता ना पूर्ण डान्सचा, कसा वाटला?
हो, तो गोपीमध्ये मी गोपी बनलेली. खूप मस्त, खूपच छान.
मेकअप मस्त केला. ऍक्च्युली हिला खूप इच्छा होती तू ये शूटिंग करायला, तू ये का कशाला एवढं का मागे लागली?
तू शूटिंग चांगली करते म्हणून तुला सांगितलं की नाही, आमचं पूर्ण शूटिंग आलं पाहिजे छान.
पूर्ण यायला पाहिजे. ऍक्च्युली शैलाने एक महिनापूर्वी सांगितलं होतं, मी म्हणले ठीक आहे बघू जसं जमतं. आणि मस्त सगळ्यांनी कॅरेक्टर केलेलं. आणि शैलाचं सुरुवातीलाच पात्र होतं, मला बोललेली छोटंसं आहे, आपण छान केलेलं, गेटअप खूप छान केलेलं.
छोटंसं होतं.
आणि
ए शैलानी कसं केलेलं?
खूप छान. त्यात आमचे एव्हरग्रीन आहेत, म्हणजे त्यांना कुठलाही कॅरेक्टर द्या, ते एकदम परफेक्टली करतात.
हा, मी तिला बोलले तू एजेड दिसणार नाहीयेस, त्यामुळे पांढरी साडी घाल म्हणजे थोडं तरी दिसते.
आहे की नाही?
नाही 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 नाही, ऍक्च्युली हा
नाही, खूप छान, खूप छान. त्यांना मी जेव्हा फर्स्ट टाइम त्यांना केलेलं तेव्हाच मी त्यांना म्हणलेलं डिलिव्हरी कर.
कृष्णाचा
नाही नाही, तो जो चालत आहे ना ते आहे ना प्रॅक्टिस, पण ते एक सेकंदच आहे, पण 9 ते 1 सेकंद जास्तच होतं.
तुम्हाला एक सेकंदात खूप मोठा कार्यक्रम केला.
हा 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 आणि खूप
जर कृष्ण जन्मला नसता तर पुढचा
एवढं पुढची लीला झालीच नसती ना.
लीलापेक्षा ना माझ्या व्हिडिओसाठी सगळ्यात महत्त्वाचं हिने केलंय, कारण तुम्हाला बघण्यासाठी इन्होंने बहुत पीछे लगे थे. नाही व्हिडिओ करना ही है, व्हिडिओ करना ही है. तुमचा जो शूट घेतला ना, क्रेडिट कुठे गेली शैला, कारण मला तिने खूप कन्व्हिन्स केलं. मी म्हणजे काय असतं?
आम्ही केरळला गेलो ना, तिने इथे काय गेला, खूप छान शूटिंग केली.
हा.
मग तिला म्हटलं आमचं एवढा मोठा कार्यक्रम छान तू ये.
मी म्हणलं शिलाईचं शूट करणं वेगळं, नाटक हे सगळं बोलते नाही तू.
नाही पण तू छान गाणे एडिट करून देते ते छान.
हा, असं तिला वाटतं,
बघते ना मी तुझ्या याच्यावर.
असं तिला वाटतंय, पण म्हणले नाही नाही नाही, मी म्हणले चालेल बघूया, ट्राय केलं, पहिल्यांदा ट्राय केलंय, काय चूक नाही व्हायला
तुम्हालाही thank
पहिल्यांदा नाही सुरेखा, तुझी खूप बघितली मी व्हिडिओ.
पाहिजे. नाही नाही नाही, असं 50 मिनिटाचा असं शो जो आहे ना तो पहिल्यांदा केला.
अच्छा, रामायण पण खूप छान झालं होतं मागे.
बाकी आणि एका ह्याच्यामध्ये कॅमेरा आणि एकच कॅमेराने घेतो ना, तो फरक पडतो. बाकी ठिकाणी कसं 2-3 कॅमेरा लावू शकता. माझं शूट करणं वेगळं ह्याच्यातलं, आणि कंटिन्यू होतं, तुमचा गॅप बिलकुल नव्हता, त्याच्यामुळे इकडं ती बघत नाही, तिकडं चाललंय तिचं बोलणं, कसं झालंय काय झालंय म्हणून. नाही नाही, ही बोलते शूटिंग नेहमी करते, शूटिंग करणं वेगळं, पण हा असा 50 मिनिटाचा आणि तो पण कंटिन्यू न हलता, आणि स्टेज असा इकडे कॅमेरा फिरवा तिकडं, बघूया आता किती कव्हर केलंय.
हा नाही, तुम्ही छानच केलं असेल आणि आम्ही बघितल्यानंतर नक्कीच त्याला सबस्क्राईब करू, बाकीचेही करा.
हां, म्हणजे <laughs> अजून यांनी सबस्क्राईब नाही केलं, म्हणजे ही कंडिशन आहे कॉलनीत असून सुद्धा. नाही, बऱ्याच जणांना माझं चॅनल शिलायचं ते माहिती पण नाही.
नाही, माहितीच नाही आम्हाला, नव्हतं माहिती, पण आता या शूटिंग नंतर कळालं म्हणजे आम्ही नक्कीच देणार.
नाही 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 माहिती नाही. हां, म्हणजे आरामात 100 सबस्क्रायबर वाढतील. हां हां, शैलाला <laughs> शैलाला नाही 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 नाही
कृष्णलीलाने नक्कीच वाढेल आणि आमच्या राधा आणि रुक्मिणीने तर नक्कीच वाढेल.
नाही नाही नाही, दोघी शोभतात पण तशा, म्हणजे कृष्ण हे जे राधाचे की पात्र खूप छान दिले, कोणी निवडलं होतं, सगळ्यांनी व्यवस्थित केलेलं असं.
ते सेक्रेटरीनेच निवडले होते. येऊ का मी जरा उमेश?
चला चला चला, ह्या मेन कृष्णाला भेटायला चालेल. कुठं आहेत भाऊजी? करून देते. ह्यांचे मिस्टर आहेत आणि नेहमी ॲक्टिव्ह असतात. कुठलेही जे कल्चरल प्रोग्राम असतात ना, डान्सचे असो काहीही असो, ह्यांच्यावरतीच आहे. कसं वाटलं आज तुमच्या बायकोचं पात्र तुम्हाला?
एकदम छान, एकदम सुंदर.
हां हां, तुम्ही तर कौतुक करण्यासारखंच आहे, पण तुम्ही कल्चरल नेहमी प्रोग्राम करता ना?
आम्ही पडद्यामागचे कॅरेक्टर आहे, पडद्याच्या पुढचे हे आहेत.
हां, म्हणजे हे आहेत पडद्यामागचे आहेत, हे जिथले कुठले इथे होतात ना कल्चरल प्रोग्राम, ते पूर्ण भाऊजीच कव्हर करतात. बघूया मी शूट घेतलंय पहिल्यांदा कसं येतंय, कारण तुम्ही घेता ते वेगळं आहे, मी घेणं वेगळं आहे, पण ट्राय तर.
माझ्या आयुष्यातले कृष्ण हेच आहेत, खरे कृष्ण हेच आहेत माझे.
हां, हेच कृष्ण. <laughs> हे जागृत आहे, एक प्रश्न आहे. माझे मिस्टर नेहमी बाहेर असतात, ते पण सरासरी सणावारात प्रोग्राममध्ये काय वाटतं ग? मला बरेच जण बोलतात यार नवरा घरी खूप कमी असतो का, पण मला असं कधी खंत नाही वाटली.
नाही, मलाही नाही वाटत, कारण मी पण ऍक्टिव्ह असते, तेही ऍक्टिव्ह असते, आम्ही दोघंही बॅलन्स करतो.
ना. हां, ते महत्वाचं.
याचं उत्तर एकच आहे, काय वाटतं तर शांतता वाटते.
हां. <laughs> नाही नाही, काय होतंय म्हणजे जेव्हा सणवार असतात तुम्ही किंवा सोशल वर्कमध्ये जे लोक असतात ना त्यांना मलाही माहिती आहे, पण त्या गोष्टीला जर आम्ही विरुद्ध केलं ना काय उपयोग नाही. मी म्हणजे चला तुमच्यासोबत आम्हीही करू, तो
करू.
बरोबर
सगळ्यात उत्तम आहे.
तेच तेच.
बरोबर.
म्हणजे ठीक आहे, नाहीतर मग करणार कोण?
कसं असतं, एकमेकांची साथ आहे म्हणूनच हे शक्य आहे की तेही करतायत आणि आपल्यालाही करायला मिळत आहे.
हां, ॲक्च्युली मी पण एवढं सगळं करते ना, सरांचा मला फुल सपोर्ट आहे. मी आता इथं आहे, ते घरी आहेत, म्हणले मी म्हणले पहिल्यांदा करते मी, म्हणले शैलांनी सांगितलं, बोलतात मग तुझं नाव सांगितलं जागृती आहे भांबरे भाऊजी, तर जमेल तुझं, आपलेच लोक आहेत, कारण हे नेहमी ॲक्टिव्ह असतात, मी इतकी नसते, माझ्या कामात आहे.
हा. हो,
पण खूप छान वाटतं यांचं जेव्हा कल्चरल प्रोग्राम पाहते ना भाऊजींचं, इतकी धावपळ सणावारात गणपती इकडं सोडूनच दिलेलं असतं, म्हणजे घरचं तुम्ही तुम्ही बघा हे करतं, कारण हे केल्याशिवाय मुलांना पुढे बोलतात ना स्टेज नाही भेटणार.
सगळे सगळ्या ठिकाणी. हो.
आता अजून बाकी काय पुढचं प्रोग्राम आता इथे
बाकी आता
आता 2 दिवसांनी संक्रांतचा कार्यक्रम आहे, जे यांनीच अरेंज केलेलं आहे सगळं.
उगाच कुठला कार्यक्रम आहे?
काईट फेस्टिवल
संक्रांतीला काईट फेस्टिवल आहे.
हां हां, तो मेसेज आला, कुठे आपल्या इथंच
हा,
आपल्या
केलं.
3 and 4ला.
ACS 3च्या ग्राउंडवर.
बघूया बघूया, चालेल चला.
ओके, धन्यवाद.
जो कार्यक्रम झाला तो
खूप छान झाला. नवीन थीम होती जरा, नेहमीच्या पिक्चरच्या गाण्यांपेक्षा ही थीम जास्त चांगली वाटली.
थोडी वेगळी होती.
हां.
बहुत अच्छा था, बहुत अच्छा था और लाइफ के सारे एस्पेक्ट को इंक्लूड किया, बचपन से लेकर जवानी, फिर एंड में कैसे होना चाहिए, इसलिए अच्छा था. बताइए.
आप बोलिए पहिले.
एक्सेलेंट प्रोग्राम था.
<laughs> एक वर्ड में खतम.
हा, कार्यक्रम खूप छान होता, असं वाटत होतं गोकुळमध्ये आहो आपण.
कसा वाटला कार्यक्रम? नाही नाही, खरंच पूर्ण म्हणजे जो 45 मिनिटाचा होता असं हे वाटत नव्हतं.
हा.
शांती भाभी आप बोलिए.
मैं तो अपने कॉलेज डेज, स्कूल डेज चली गई, क्योंकि जो संडेज को रामायण और महाभारत टीवी में आता था, वैसे वाला फीलिंग था।
देखते हाँ उस टाइम.
10 बजे सारे आके नाश्ता करके बैठ जाते थे टीवी के सामने।
पूरी तरह से दिख रही थी, बहुत अच्छे से प्रोग्राम किया, सारे ही पार्ट्स बहुत अच्छे थे, यानी कलाकार जो थे वो भी बहुत अच्छे थे, पीछे की भी मेहनत बहुत अच्छे से दिख रही थी, सब कुछ बहुत अच्छा।
मेन या पुढे या, हां इकडे या, हां एक मिनिट. हां, सगळे तुमचं नाव घेत होते.
बरं.
पूर्ण जो सेटअप बसवला किंवा हे केलं, किती दिवस लागले ह्याला?
मी आणि माझी मैत्रीण हेमा निगम, आम्ही दोघांनी आधी सगळं सर्च केलं टीव्हीवर, इकडे तिकडे ऑडिओ क्लिप्स निकाली, वीडियो देखी और फाइनली फिर हमने उसका एक ऑडियो पहले हमने अपना रेडी किया.
पूर्ण बनवलं. हाँ.
उसके बाद एक एक कैरेक्टर ढूंढना चालू किया कि ये इसके जैसा दिखता है, ये इसके जैसा दिखता है, ऐसा करके हमने पहले अपना एक पेपर तैयार किया. उसके बाद हमने फिर फोन करना स्टार्ट किया और सब लोग फटाफट तैयार हो गए.
किती मिनिटाचा होतो पूर्ण शो?
50 मिनिट्स का था.
शैला बोल आता, शैलानी मला बोलवलेलं खास शूटिंग घ्यायचं आहे आणि मॅडम आहेत, शांतीभाभी आहेत. आपण ह्याला गेलो होतो ना, कुठं गेलो होतो? कैगाला. हां,
गेल्यापासून त्याची शूटिंग बघितली, म्हणून त्यांना सांगितलं ती छान करते शूटिंग, तिलाच बोलवूया. पूर्ण व्हिडिओ येतो.
में छा गई है.
नहीं, एक्चुअली अपने जो शांति भाभी, हाँ, ये जो कारवार के जो भी हमने वीडियो ये किया ना, उन लोगों ने भी ग्रुप पे उधर डाला, तो मुझे बाद में पता चला. उसके बाद मुझे लगता है थोड़ा सा ऊपर आई हूँ मैं <laughs> आपके सबके वजह से, है ना?
मेहनत है ना, ये बहुत मेहनत
नहीं, मेहनत मगर उस
और जो वीडियो ये बनाती है, सही में लगता है कि मेहनत से बनाती है और
नाही, तुम्ही सगळे सपोर्ट करता ना, ते पण आहे. तुमच्या पुढे कॅमेरा काढणं म्हणजे थोडंसं.
एंजॉय कर रहे थे ट्रिप, बेचारे
हाँ.
कैमरा
ए, नहीं, नहीं.
और बाद में हम कहीं पिकनिक पे गए थे, सुरेखा को ही ढूंढ रहे थे, अरे सुरेखा किधर गई, सुरेखा किधर गई?
अरे हाँ, <laughs> मेरी भांजी की शादी थी. एक्चुअली आप सब सपोर्ट करते हैं ना, वो मेहनत है, वो सब ठीक है, मगर वो करने के लिए भी प्रोत्साहन चाहिए ना पीछे से. आपको दोनों के देख के मुझे आता ही लगा यार है कोई तो या नहीं दे <laughs> नहीं, मगर इनका भी जो बचपन पूरा है ना, ऐसा बिल्कुल ऐसा बोर नहीं हुआ, यानी जो भी ये लीला ये मुझे एक महीना पहले बुकिंग किया है शैला ने.
पूरा अच्छे से किया शुरू से.
हाँ, एक महीना. <laughs> अरे
अमाउंट वगैरह ले ले.
नहीं बोला
नहीं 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 नहीं, शैला ने उस दिन बोलती आएगी ना, मैंने बोला मुझे कैमरा पूरा खाली करना पड़ेगा, मगर पहली बार कर रही हूँ, इतना मिनट का नहीं, अपना है तो एडिट करना, क्योंकि इसमें एडिट नहीं कर सकते.
शैला डर गई.
तो मुझे उसने बोला कि अमाउंट पूछ रहे, मैंने बोला नहीं यार, इसमें क्या अमाउंट लेना है.
इतना अच्छा प्रोग्राम लाइव देखने को मिला, वो ही पीस है.
हाँ, वो सब पूरा वो है ना, यानी करने अपने को करने के लिए भी मिल रहा है, सीखने के लिए मिल रहा है, वो सबसे. और फ्रेंड किस लिए है यार. <laughs> चलिए, जे पूर्ण जे तो शो झाला किंवा जो कृष्णलीला आहे ना, ही पूर्ण कमिटी आहे आणि मेन आहे मला वाटतं संगीता मॅडमने हा नाही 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 नाही, हे तो बसवलेलं.
नहीं, मेन ऐसा नहीं, सेक्रेटरी. हाँ, शुभांगी भला,
वीणा पाटील.
ह्यांना तर ओळखता, परत एकदा सांगा.
हेमा.
भरतनाट्यम, कथक कथक डान्स.
कथक डांसर हमारे स्पेशल.
हां, तर ह्याच्यात सगळ्यांनी भाग घेतला होता.
यस, सब सब ओवरऑल.
हो, ओव्हरऑल आम्ही पूर्ण होतो सगळं.
आपने क्या किया था?
वो हमारे कमेटी मेंबर्स है, रोहिणी
हाँ, रोहिणी, रोहिणी,
नहीं नहीं नहीं, इसमें
बनी थी, रोहिणी बनी थी.
बलराम की मम्मी, बलराम की
ओके, चेंज किया. एक मिनट, मैं जो पूछती हूँ उसका जवाब देना आप सबको. महीने का प्रैक्टिस था?
8 दिन का प्रैक्टिस, 8 दिन का उनका, हमारा 8 दिन का, लेकिन उनकी मेहनत 2 महीने से चल रही थी.
नहीं नहीं, इनका 8 दिन का.
नहीं, वो सब मिलाकर
नहीं, हाँ, टोटल ये जो भी हम लोग प्रोग्राम करते हैं, यानी एक्टिविटी हो या नाटक जो भी है, कैसा लगता है अपना संसार छोड़ के करना चाहिए क्या नहीं करना चाहिए?
करना चाहिए.
इससे एनर्जी मिलती है.
हाँ <laughs>
एनर्जी पॉझिटिव्हिटी,
क्या हमारा नॉलेज भी बढ़ता है,
हाँ,
पॉझिटिव्हिटी
नॉलेज बढ़ता है.
कि हम लोग बिजी रहते हैं और दिमाग शांत रहता है. हाँ, वो चीज़ है, मेंटली फ्रेश होते हैं.
मेंटली फ्रेश होते.
बाकी किसी को कुछ बोलना है रेगुलर काम छोड़ के, जो भी हम लोग फ्रेंड के साथ एंजॉय करते हैं उसके बारे में कौन बोलेगा?
मैं बोलूँगी एक चीज़.
हाँ, ये आ जाओ.
सबसे बड़ी बात है हमारे कमेटी मेंबर्स संगीता मैम और हेमा मैम, इन दोनों को सबसे बड़ा thanks बोलना चाहूँगी मैं, क्योंकि इनकी वजह से हम कमेटी में आए और इतनी सारी चीज़ें हमें सीखने को मिली.
हाँ, वो तो है, कोई तो पीछे चाहिए.
क्योंकि एक मैनेजमेंट उन्होंने हमें बताया कि कैसे करना है, प्रैक्टिस के लिए कैसे आना है, घर को भी कैसे संभालना है, इधर भी कैसे मैनेज करना है. ये चीज़ के लिए मैं इन सबको बहुत बहुत thanks बोलना चाहती हूँ.
नहीं नहीं, वो तो है यार, फ्रेंड आत्ता कॅमेऱ्यामध्ये एकापेक्षा एक छान दिसत आहेत. मी बॅकला आहे आणि मला खास शूटसाठी पहिल्यांदा मला वाटतं अशा कार्यक्रमात मला बोलवलं होतं. मला खूप छान वाटलं. म्हणजे एवढा 45 म्हणजे 55 मिनिटाचा जो होतो ना, असं डोळे असं दिपले नाहीत की नाही बाबा कुठं कंटाळा आला आहे किंवा चुकीच असं काय वाटलं नाही. मी काय एवढी परफेक्ट नाही आहे, पण जेवढं पाहिलं त्याच्यावरून.
मी डान्स बसवला होता लहान मुलांचा आणि कृष्ण जन्मोत्सव मध्ये नृत्य केलं होतं.
नृत्य केलं होतं.
मी वासुदेवचा रोल केलेला.
तुम्ही सगळे चेंज केले, हां, त्यामुळे वेगळे दिसत आहेत. आपको तो
मी रोल नाही केला, पण याचा ऑडिओ क्लिप बनवला.
रोल काय केलं नाही टोटली.
कृष्णलीला की डायरेक्टर है, डायरेक्टर है.
अरे पूरा वही, नहीं नहीं, पूरा वही किया और रोल
और हमारे डांस डायरेक्टर ये है.
हाँ, ये डांस डायरेक्टर है.
हाँ, नहीं नहीं, वो
कोरियोग्राफर।
ए, मैंने देखा यार, इतना भाग दौड़ कर रहे थे ना, वो भी जरूरी है ना पात्र के.
अरे
बैकबोन हमारा
हाँ
छुपी हुई है, छुपी हुई है,
छुपा हुआ बैकबोन है ये.
हाँ,
और सारे सपोर्ट सिस्टम.
देखा है ना व्हिडिओ मी पूरा.
और हम इसको बोलेंगे और ये मना नहीं करती.
तुम्हाला काय वाटतंय म्हणजे पूर्ण प्रोग्राम किंवा ऍक्टिव्हिटी सगळ्याचं?
प्रोग्राम खूप छान, इतकी मेहनत सर्वांची, खूप मेहनत आहे आणि ती आज सक्सेसफुल झाली मेहनत जी केली.
हां, आणि मला वाटतं किती वर्षापासूनचे पात्र होते एंडिंग पर्यंत?
4 वर्षापासून 50
4 वर्षापासून ते एक सिक्स नाही, 61
61.
61 का कौन है?
60च्या आहेत ना आपल्या सुचित्रा वहिनी देशपांडे वहिनी होत्या, 59चे, 59 का है,
आपने दोनों ने गेम बहुत अच्छा लिया. ये भाभी को तो पहचानती हूँ, मुझे लगता है आपको पहली बार देख रही हूँ मैं.
ये हमारी प्रेसिडेंट है, स्टेशन डायरेक्टर की वाइफ है, मिसेस लक्ष्मी गोपीदास।
ओके, हाँ हाँ हाँ, गोपीदास.
उनके लिए एक बड़ी बात है, वो 7 बजे ऑफिस से आने के बाद प्रैक्टिस के लिए आती थी.
वो डेली प्रैक्टिस बोलने दो ना उनको भी।
<laughs> वो खुद की तारीफ नहीं करेंगी इसलिए मैंने की.
हाँ, एक मिनट, आप बोलिए कि नहीं नहीं, मैं बोल नहीं, खुद की नहीं, बाकी सबकी तो तारीफ कर सकते हैं ना.
हिंदी में बोलिए।
हाँ, वो कर सकते हैं.
मेरा चाहिए भी, मेरा भी कर सकते हैं आप, ऐसा कुछ नहीं है. <laughs> जब वीडियो देखेंगे तभी बोले. जो भी आप तो ऑफिस में जॉब के लिए, यानी सुबह 9 से 7 कितना टाइमिंग?
9 से 6 तक।
हाँ, तो ये सब करते समय टाइम कैसा मिलता है और कैसे मैनेज करते हो आप?
बस हमें फिक्स करना है कि करना है कि नहीं, बस <laughs> बाकी हो जाता है.
यानी मन में ये ठानना है कि करना है तो टाइम मिल जाता है. नहीं, और ये बहुत अच्छी बात है. आप बोलिए.
एक्चुअली डेडिकेशन होना चाहिए काम करने का।
हाँ,
अगर मैंने ठान लिया हमें कि हमें ये करना है, इस प्रोग्राम को मतलब 100% देना है, तो सबको मिल के वहाँ पे आके करना होता है। और ये सिर्फ अपने इनहेरेंट है, अपने अंदर का चीज़ है, इसलिए हम लोग मिल के सब कर लिए।
तो
बहुत हेल्प किया सब इन्होंने भी. हमने 2 दिन पहले इनको बताया कि आपको गेम करवाने हैं.
<laughs> एक्चुअली गेम का शूट नहीं लिया मगर बहुत अच्छे से लिया आपने गेम. आप बोलिए.
Thank you so much.
मेरे बोलने के लिए कुछ है ही नहीं, सब बोल
Kaliya
क्यों
ये बहुत कुछ करती है.
Nag,
<laughs> कालिया नाग बने थे देखा. हाँ,
ये कालिया नाग
क्राफ्ट की
मैंने कुछ नहीं किया, मैं तो आज एंजॉय किया.
नहीं नहीं नहीं, इन्होंने इनविटेशन बनाया था.
अरे हाँ,
ये इनविटेशन भाभी ने, उषा भाभी ने बना के दिया था.
देखेंगे ना तो एक ही फीडबैक आता है कि सब मिलके करेंगे तो कोई भी प्रोग्राम सक्सेसफुल होगा.
अच्छा सक्सेस होता है।
अभी देखेंगे व्हिडिओ कैसा शूट किया है, बघूया चांगलं केलं की नाही.
चांगलाच केला असेल.
और आपका भी बहुत बहुत thank you कि आपने इतना अमूल्य टाइम दिया.
क्यों? नहीं यार, क्रेडिट तो शैला को जाता है पीछे से, क्योंकि इसने मुझे बहुत कन्विंस किया. इतना बड़ा प्रोग्राम कवर करना थोड़ा सा डर लगता है और एक ही कैमरा दूसरे किसी को दे नहीं सकते थे.
लेकिन बहुत अच्छा.
देखेंगे अभी शूटिंग कैसे हो.
मुझे बहुत खुशी होगी हमारा प्रोग्राम यूट्यूब पे आएगा.
यूट्यूब मेरे चैनल पे आने वाला है,
पे आने वाला है.
भाभी के चैनल.
मेरे चैनल पे आएगा. एक्चुअली पहले Stitching With Surekha, actually किसी को पता ही नहीं है मेरा चैनल है वो. <laughs> नहीं, हाँ, वो थोड़े जन को पता है.
नहीं, मैंने भी देखा है.
हाँ,
हाँ,
अभी बढ़ेंगे ना सब्सक्राइब. मंगलागौर वाले में थोड़ा सा किया था मैंने, किया एकादशी का किसी ने बोला था, कोई सामने से बोलेगा तो मैं जाके करती हूँ, खुद होके यानी वो मुझे पता भी चलना चाहिए ना.
नहीं, आपने एकादशी का किया था, शायद एकादशी का मैंने देखा. हाँ,
मेरा स्टिचिंग का चैनल है, अभी सभी ने बोला है कि चलो मेरे फ्रेंड का रहेगा ना, वहाँ पे मैं थोड़ा सा लेती हूँ, मगर अभी थोड़ा सा बढ़ रहा है तो अच्छा लग रहा है, ये यादें रहेंगे और इतना पूरा नहीं सबको देखने के लिए भी मिलेगा ना. चलिए मिलेंगे वापस किसी प्रोग्राम में अच्छे से. Thank you. कार्यक्रम कसा वाटला ह्या महिलांनी जो केला, म्हणजे सगळ्या फॅमिलीनी केलेला?
अति सुंदर, अति सुंदर, अति सुंदर.
हां
हा प्रोग्राम जो कृष्णावरती होता तो एकदम इतका सुंदर झाला की 45 मिनटं 50 मिनटं कुठे संपले आम्हाला कळलंच नाही आणि एकदम सीमलेस, न पडदा पडून कंटिन्युअस सगळ्या बोर बिलकुल नाही झाला आणि सगळ्या लोकांनी खूप खूप छान काम केलं आणि संकलन आणि डायरेक्शन आणि ड्रेस आणि सगळंच खूप खूप छान उत्तम होतं आणि असं वाटलं की आम्ही वृंदावन आणि मथुरेमध्ये येऊन गेलो आहे.
हां, म्हणजे बोर नाही झालं बिलकुल असं, सगळंच गेट, म्हणजे पूर्ण आपला महाभारत डोळ्यासमोरून कृष्णाचं पूर्ण गेलं एका तासामध्ये.
हां, पूर्ण आणि इतकं लाईव्हली चित्रण केलं ना की अप्रतिम, अप्रतिम.
आणि जो तो कॅरेक्टर एकदम फिक्स म्हणजे फिट होता, त्यांना तो शोभत होता म्हणजे.
हो, हो. कॅरेक्टर पण खूप छान निवडून काढले. जसं सुदामा, सुदामा इतकं बेस्ट ॲक्टिंग केला.
हां, सगळेच,
नंतर मग पूतनाचं ॲक्टिंग खूप छान. कृष्ण, मोठा कृष्ण, छोटा कृष्ण, छोट्या मुलांनी खूप छान चांगलं काम केलं.
सगळ्यांचाच छोटा कृष्णा. आपको कैसा लगा भाई साहब प्रोग्राम पूरा?
हाँ, बहुत बढ़िया था प्रोग्राम और आपका जो कॉस्ट्यूम था वो भी बहुत बढ़िया था और जो हाँ सुदामा जैसे इन्होंने बताया ना, बहुत अच्छा, मतलब पता ही नहीं चला, एकदम बहुत बढ़िया शानदार था।
टोटली यानी रिअल जो कॅरेक्टर जो भी है ॲक्ट्रेस करते वो ठीक आहे, मगर हे तुम्हाला वाटतंय का, ह्या आम्ही सगळ्या घरीच असतो,
हाँ।
हां.
इन्क्लूड मी किंवा तुमच्या सगळ्या ज्या कोणी हे केले तर, पण जसं आपण नाटक बघायला जातो किंवा पिक्चर बघायला जातो तो फील किती टक्के देतील तुम्ही?
हां.
मी तर 100% देते, कारण एका महिन्यातच बसवलंय आणि 8-10
हाँ, ठीक है, ये गोल्डन दुपट्टा मेरा.
हो, एका महिन्यात जे बसवलं कॉस्ट्यूम डिझाईन आणि असं वाटतं की हे एकदम 100% मार्क दिले पाहिजे.
दिवसातच. हां हां
आणि मी एकदा सांगू इच्छितो की मला पण अँकरचा रोल निभवायला काही लोकांनी सांगितलं, पण मी म्हटलं महिलांचा प्रोग्राम आहे तर सगळे महिला सदस्यच घ्या, पुरुषांनी नका त्याच्यात इन्व्हॉल्व करू.
हां, तर टोटली सगळ्यांनी म्हणजे कुठलाच करा. हां,
आणि अँकरची लिपसिंग खूप जबरदस्त होती. असं वाटत होतं की अँकर खरंच तो माईकवरती बोलतोय.
नाही, आणि खूप छान वाटलं बघायला गेल्यानंतर, कारण आपण रेग्युलर नाटकं किंवा पिक्चर बघतो ना तेव्हा त्याच्यामागे खूप सगळी मेहनत असते.
असं झालं.
ह्या सगळ्या घरी किंवा जॉबला करणाऱ्या, कधी स्टेजवर न चढणाऱ्या, म्हणजे ओव्हरऑल खूप छान केलं की नाही असं बघायला गेल्यानंतर.
मी काय म्हणते, हे बंद कोण करेल?
100% एकतर आपल्या संसारातून वेळ काढून हे सगळं करणं आणि स्टेज डेअरिंग. आम्ही बायका जेव्हा असतो ना तेव्हा काही वाटत नाही, पण तुमच्या सगळ्यांसमोर करताना. संगीता वहिनी पटकन या.
त्यांना thanks for what एक दे दो उनको.
एक मिनिट. हे आपण फक्त महिला असतो तेव्हा करतो कार्यक्रम, तेव्हा काय वाटत नाही, पण फॅमिली समोर करताना कसं वाटतंय?
हो, एक हो, थोडा एक प्रेशर असा असतो की आपली इमेज खराब नाही झाली पाहिजे आपल्या फॅमिलीसमोर.
थोडीशी भीती असते.
त्यांनाही आपल्यावर गर्व वाटायला पाहिजे की हां, आमची बायको छान करते.
म्हणजे सगळ्या गोष्टी
हमारे हां.
सगळ्याच लोकांच्या फॅमिली मेंबरनी छान करायला पाहिजे असं त्यांना वाटत राहतं.
सगळ्यांच्या सगळ्यांच्या हसबँडला असं वाटतं की हां, आमची बायको कमिटीमध्ये मंडळात काय करते शेवटी.
नाही, कामं तर करतो, पण स्टेजवर करणं थोडीशी नाही, जेव्हा स्टेजवर चढतो ना तेव्हा कळतं, थोडीशी धाकधूक असते.
हां. हो. असते.
पण ओव्हरऑल सगळ्या जेव्हा मिळून आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असला ना ह्या गोष्टी शक्य होतात.
येस, बरोबर आहे. घरच्या लोकांच्या
ॲक्च्युली प्रोग्राम खूप
आणि दुसरी माझी काळजी मिटली की मला व्हिडिओग्राफी करावी लागली.
मदतीशिवाय नाही होऊ शकत.
का
इतका छान बुक्कानुरे बहिणींनी जिम्मेदारी घेतली की मी रेकॉर्डिंग करून देईन हे, तर त्याबद्दल पण खूप छान वाटलं.
नाही नाही तुमची नाही नाही, तुमच्या एवढं कव्हर नाही करणार, जेवढं जमलं तेवढं मी प्रयत्न केला.
धन्यवाद.
आमंत्रणच खास त्याच्यासाठी होतं, ते खूप छान वाटलं.
और भैया, thank you for your support
हां, अरे
हो हो हो, सो काइंड ऑफ
पूरा।
हाँ, हाँ, मैं भी धन्यवाद देती हूँ आपको.
you, बहुत बहुत धन्यवाद. अरे
आपको बहुत बहुत
अरे
नहीं नहीं, ये सब सब लोगों का
धन्यवाद. पूजा
और भाई उधर भी
है, नहीं एफर्ट है.
या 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 या.
भैया,
अजून कुणाला काय द्यायचंय?
आपको भी धन्यवाद भाई साहब को.
हे जे आहे
आपको भी बहुत
मिश्रा
सगळा टीम एफर्ट आहे.
भैया, मिश्रा भैया, प्लीज प्लीज भैया,
भाई साहब, मिश्रा भाई साहब आपको.
हाँ, हो गया, मैं कर लिया.
आइए आइए
अरे धन्यवाद देना चाह रही हूँ.
आपको बहुत सबको धन्यवाद.
ये दीजिए उनको.
भावे सरांना thank you,
हमारे पास रखे हैं ना
नहीं, एक है ना बुके
काय आहे, खूप
तुमचा पूर्ण
मिश्रा भाई साहब.
मदत केलं.
सपोर्ट होता. नाही, सपोर्ट सिस्टम दोघं आहे त्यांचं.
हां, नाही नाही, सगळं आणि त्यांचं कल्चरल हे ते खूप छान करतात असं.
नाही नाही, पूर्ण सगळं सगळ्यांचं होणार.
हाँ हाँ, ठीक.
ओके.
तुमचा एवढा लोभ मोह आणि त्यातनं आज आम्हाला एक बातमी मिळाली की आम्ही
Thank you so much. जब तक ऑफिशियल सपोर्ट नहीं होता तब तक हम लोगों का
नाही, ती बातमी सांगू नका, आम्ही रडून देऊ आता.
हां, मला पण कळलं.
तुमची बातमी सांगू नका.
मला शैला बोलली मगाशी, डोळे पाणावलेत, बदली झाली ना.
हो, बदली झाली.
ॲक्च्युली खूप मिस करणार आहात.
मला ॲक्च्युली मला पण आवडत नाही आहे, पण ठीक आहे.
हां, नाही ॲक्च्युली हे दोघं पण ना म्हणजे गाण्यामध्ये ह्याच्यामध्ये खूप ॲक्टिव्ह आहेत सगळ्या ह्याच्यामध्ये.
तारापूरची खूप आठवण येणार आहे मला.
जे म्हणजे आपण बोलतो ना, वय जसं झालं की आपण थकतो, करायचं नाही, पण जसं वय झालं मला वाटतं उत्साह जास्त वाढतं आणि तेच चांगलं आहे आपले.
एक्सपिरियन्स वाढतं ना आपलं आणि
नाही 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 नाही, पण आपण कुठलंही मेडिकल प्रॉब्लेम असला ना आपण घेऊन बसतो त्याला.
नाही, मी या वेळेस असं सांगतो की तारापूरचे लोक खूप उत्साही आहेत आणि
इनका तारापुर के
उत्साही तारापूरला येऊन आम्ही जास्त उत्साह आला
तारापूरला खूप खूप वेगळे वेगळे प्रोग्राम
बट
आम्हाला.
किती वर्ष झालं?
करायचा चान्स आम्हाला मिळाला.
4 वर्ष, 5 वर्ष झाले.
5 वर्ष झालं.
इनका जाना तारापुर के लिए एक बहुत बड़ा लॉस है.
वो तो है, क्योंकि मुझे लगता है आने के बाद 15 दिन या महीने में मेरे पास आए थे कुछ ब्लाउज के लिए.
हो. मैं आती रहूंगी काकरावार से बार बार आती रहूंगी,
<laughs> नाही मिस करू आणि एवढे ॲक्टिव्ह आणि <laughs> नाही एकदम मन लागलं ना ते आहे.
क्योंकि मेरा भी यहीं मन ज्यादा लग गया मैं और इसके चलते मुझे यहाँ ज़्यादा अच्छा लगा.
चालेल, बोला ला.
ये बात भी सही है.
आणि हिचा कॅमेरा मी कॅप्चर केला होता, बाकी बॅकग्राऊंडला घ्यायला बघूया. शूटिंग केले दोघींनी मिळून कसं असं.
आम्हाला खूप छान सपोर्ट केला त्याबद्दल thank you.
<laughs> चालेल चालेल, चला बाय.
ओके, चला बाय.
सगळ्यांचे मनापासून आभार आणि सगळ्यात जास्त मी आभार मानेन ते माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीचे, ज्या तुम्ही सगळे आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहता म्हणून मी काहीतरी थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न करते आणि तुमची साथ सोबत आशीर्वाद माझ्यासोबत नेहमीच आहेत आणि असणार आहेत. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.